ब्राह्मणी गावातील कायदा व सुव्यवस्था, अवैध व्यवसाय, वाढती भाईगिरी या विरोधात ब्राह्मणी गावातील संतप्त तरुण व ग्रामस्थ एकवटल्याचं सोमवारी दिसून आलं. रविवारी रात्री ब्राह्मणी बसस्टँड परिसरात तरुणांच्या दोन गटात वाद झाला. दरम्यान एका गटानं शस्त्र दाखवून धमकाविल्याचा आरोप करत संबंधितांना तात्काळ अटक करण्याची मागणी करण्यात आली. सदर घटनेची माहिती समजताच सकाळी शेकडो तरुण ग्रामस्थ ब्राह्मणी जुने बाजारतळ येथे एकत्र आले. अनेकांनी तीव्र शब्दात आपल्या भावना व्यक्त करत अवैध व्यवसाय व पोलीस प्रशासनाविरोधात तीव्र नाराजी व्यक्त केली. पोलिसांचे अवैध व्यवसायाकडे पूर्ण दुर्लक्ष असून पोलीस कर्मचारी व अवैध व्यावसायिक एकाच गाडीवर फिरत असल्याचा जाहीर आरोप गावकऱ्यांनी वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांसमोर केला. यापूर्वी देखील अवैध व्यवसाय करणाऱ्यांनी सर्वसामान्य कुटुंबातील सात ते आठ तरुणांना दमबाजी करून मारण्याचा प्रयत्न केला. दिवसेंदिवस संबंधितांची हिंमत वाढत असून गावात अशांतता आहे. पोलिसांनी वेळीच याकडे गांभीर्यानं लक्ष दिलं असतं तर अवैध व्यावसायिकांची हिंमत वाढली नसती. याला जबाबदार वांबोरी बीट पोलीस कर्मचारीच असल्याचं आरोप आरोप तरुण ग्रामस्थांनी केलाय. सकाळी दहा वाजता गावकरी एकत्र आले. जोपर्यंत वरिष्ठ पोलीस अधिकारी निर्णय येत नाही तोपर्यंत गाव बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला. संबंधित पोलीस कर्मचारी गावात नेमकं काय करतो, कोणासोबत फिरतो आणि बसतो हे लोकांनी त्या कर्मचाऱ्याच्या समोरच सांगितले. सदर कर्मचाऱ्यांना आपली बाजू मांडण्याचा प्रयत्न केला, पण आक्रमक झालेल्या जनतेच्या रोषापुढे जमले नाही. सदर पोलीस कर्मचाऱ्याची बोलती बंद झाली. या दरम्यान वांबोरी बीटचे दोन कर्मचारी घटनास्थळी आले. लोकांनी त्यांच्याशी संवाद टाळत वरिष्ठांनाच बोलविण्याची मागणी लावून धरली. तोपर्यंत बाजारतळावर ठिय्या मांडला. अखेर पी आय संजय ठेंगे ब्राह्मणीत दाखल झाले. यावेळी सुरेश बाणकर, रंगनाथ मोकाटे, विजय बाणकर, माणिक तारडे, महेंद्र तांबे, प्रसाद बाणकर, शेखर मोकाटे, शांताराम हापसे, संजय मोकाटे, विश्वनाथ हापसे, माऊली राजदेव, महेश हापसे, भानू आप्पा मोकाटे, सुभाष गोरे, उमाकांत हापसे, बाबासाहेब गायकवाड, कृष्णा राजदेव, राजाबाबू हापसे, डॉक्टर काकासाहेब राजदेव, राम राजदेव, योगेश गोरे, राजेंद्र जाधव, सचिन सोनवणे, विजय राजदेव, गौरव हापसे, सिराज इनामदार आदींनी चर्चेत सहभाग घेत मनोगतातून आपल्या भावना व्यक्त केल्या. ब्राह्मणी गावातील कायदा व सुव्यवस्था बिघडण्यास कारणीभूत कोण याची जाहीर पोलखोल ग्रामस्थांनी केली. ब्राह्मणी गावातील अवैध व्यवसायाविरोधात याच क्षणापासूनच स्वतः लक्ष घालून संबंधितांना हद्दपार व तडीपार करणार असल्याची ग्वाही देत रात्रीच्या वादातील दोषींवर कारवाई करण्याचा इशारा पी आय संजय ठेंगे यांनी ग्रामस्थांसमोर दिलाय. याशिवाय माध्यमिक शाळेसमोर टार्गेट तरुण मुलींना त्रास देत असल्याचं पालकांनी सांगितलं. गावातील चर्चेनंतर पोलीस प्रशासन व पालकांनी शाळेत जाऊन शाळा प्रशासनाशी संवाद साधला. आवश्यक त्या ठिकाणी सीसीटीव्ही बसविण्याच्या सूचना दिल्या. शाळेच्या बाहेर मुलींच्या सायकली पार्किंग न करता त्या शाळेतच लावण्याच्या सूचना मुख्याध्यापक जाधव यांनी केल्या. यापुढे कोणत्या क्षणी पोलिसांची गाडी शाळा परिसरात फिरताना दिसेल. शाळेशी संबंध नसलेल्या व्यक्ती आढळल्यास कडक कारवाई केली जाईल, असा इशारा पी आय ठेंगे यांनी दिलाय. यावेळी P S I Ganesh Waghmare, police कर्मचारी सुनील निकम, ज्ञानेश्वर ठोंबरे आदी उपस्थित होते.